ही बघा पिवळ्या रंगाची फुलं, ही कोवळी पानं काढायची, त्याची भाजी करायची. हा आई मला म्हणाले की मी बनवतो, म्हटलं बनवा मग.
Sat with a standing still at the crease.
हे घे. कुठे गेला रे मारामारी करायला? कुठे मारामारी करून आला? रॉनी बरोबर मारामारी केली काय रे? कुठे गेलेला तू? कुठे गेलेला?
थांब रे.
हे काय वरती लागले? माती आहे का काय आहे? चिखल आहे?
चिखल आहे सगळा तो, माती, लाल माती इकडे तिकडे इकडे तिकडे.
चिखल कसा वर वर कसा लागला? मला वाटतं मारामारी करून आला हा.
अरे ते झुंबत होते दोघं हे करून. थांब रे.
हा, स- सकाळी सकाळी इतका आवाज येतो ना दोघांचा गुरगुरायचा. शेरू तर बांधलेला आहे, रॉनीबरोबर हा मारामारी करून आलाय. हे काय वरच्या साईडला चिखल लागलं कसा? खाली लोळला असेल तेव्हा लागलंय का बघ कुठं. कुणाला जेव्हा गेले होते बघायला मगाशी, जेव्हा आवाज आला ना तेव्हा. जरी घे, धुवायला लागेल त्याला. लय लबाड आहेत, करामती आहेत दोघं पण. जा आता. आता होतो का नंतरला?
मग दे चल.
ह्यांना रोज यांना आंघोळ्या घालायच्या.
भाऊ.
कुणाला घे बघ, मारामारी करून आला रॉनी बरोबर. कुणाला तर लाडका आहे ना.
जास्त जोरात काय मारामारी नाही करायचं, तो लोळत असेल.
नाही पण वरती चिखल कसा लागला? खाली लोळले असतील.
लोळतो का तो लोळत.
काय होय?
मग दे.
हा बघा कसा बसलाय आता. काल त्याला आंघोळ घातली, आत्ता आंघोळ घातली. हा हे अशी यांची दादागिरी चालू असते, इकडे मारामारी तिकडे मारामारी. काय रे वाघ्या, आता शेरूला बाहेर घेऊन गेलेत कुणालचे बाबा राऊंड मारायला. सकाळी एकदा फिरून आणलं, परत आत्ता नेलेलं आहे. आणि हा बघा अंथरून काढतोय, आत्ताचा उठलाय. बटन बंद केला कुणाल? हम्म. वातावरण बघा, रात्री पाऊस पडून गेलाय चांगला असा. ही बघा जमीन सगळी ओली आहे, चांगली सर पडून गेली. मी आता चालले बागेमध्ये, जरा फुलं काढते. चाफा काय आता फुलत नाही आपल्याकडे, चाफा जरा सध्या कमी झालं आहे. जास्वंदी भरपूर फुलायला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती जास्वंदी आता आलेली आहे. कळी बघा, ही अबोली कलरची जास्वंदी, पिवळ्या रंगाची भरपूर जास्वंदी आहेत आपल्याकडे. ही फुलं काढून घेते आणि एक नवीन फूल तुम्हाला दाखवते. नवीन म्हणजे जुनंच आहे ते, पण आत्ता फुलाला तिने सुरुवात केली आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी सुरुवात बघा व्हिडिओची वाघ्यापासनं. ज्या वाघाव झाले तर दोघंजणं, तो शेरू पण वाघ्या पण जाम हैराण करतात आम्हाला.
आता शेरू पण जाम कुटकुट कुटकुट करत होता, त्याच्यामुळे कुणालच्या बाबा त्याला आता परत बाहेर आहे ना घेऊन गेलेले आहेत. फुलं काढूया म्हटलं बागेतली बसून बसून, कारण परत पावसाळी सर जर का येऊन गेली तर सगळी फुलं परत खराब होतात, मग पाणी पडून ना फुललेले असतात तर ते खराब होतात. आता दुसरी एक फुलं काढते, ही बघा ही जास्वंदी काढून घेतले आणि दुसरी पण काढली फुलं. ही काटे कोरंटी फुलाला सुरुवात झाली, पिवळ्या रंगाची आहे आपल्याकडे. जास्त अशी काही फुलत नाही, पण एक तीन चार तीन चार फुलं तरी मिळतात. हे बघा, हे आपलं ना पेरूचं झाड आहे ना, तेच आड्याला ते लावलेलं आहे, काटे कोरंटी. ही बघा पिवळ्या रंगाची फुलं ही. असं म्हणतात की यातलं म्हणजे ह्या झाडाचं एक तरी फूल देवाला व्हायचं. मध्ये बघा पानाला अजून काही जास्त बघा कळ्या नाही आलेल्या आहेत, म्हणजे आत्ताशी सुरुवात होते कळ्या यायला. आणि एकदा धरली का अशी धरते ना, बाप रे भरपूर फुलं मिळतात मग. आता इतक्या बस झाल्या, दोन चार राहू दे झाडावरती. आला राऊंड मारून आला, जीवाला शांती झाली काय रे शेरू, बशा खाली. हे बघा ही एवढी फुलं काढलेत, बस झाली. गोंड्याची पण बघ जरा आज तयार झालेत का समोर,
बोलले ना.
तयार झाले का बघ ना. हे आपलं गुलाबाचं झाड, कळ्या बघा किती आल्यात त्या. हे एकच झाड आपलं चांगलं झालेलं आहे, बाकीची आहेत झाडं, पण सगळ्यात चांगलं झाड हेच आहे गुलाबाचं. एक तीन चार कलर आहेत ह्याच्यामध्ये, मिक्स कलरचं हे गुलाब आहे. हे बघ किती कळ्या आल्या ते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बारा कळ्या आहेत एकाच झाडाला.
मस्त आहे, छान आहे.
हम्म छान झालं ना हे. आणि फुलं फुलाला की अशी फुलतात ना, मस्त वाटतं हे झाड. हा मोगरा पण आता बघा नवीन नवीन पालवी फुटायला सुरुवात झालेली आहे. कळ्या पण येतात मोगऱ्याला, हे काय नवीन पानं फुटते
अजून नाही, आता थंडी पडायला लागली की नाही भरणार मग.
थंडीमध्ये ना.
आता ऊन पडेल ना, आता एक दोन महिने आता राहील. आता थंडी सुरू झाली की गायब मोगरा नाही पडणार मोगरा.
हम्म चाफ्याला पण कुठं फुलं आहेत,
आता त्याला तेच त्याचा येऊन गेला तिथं थंड पडायला लागलं की नाही येणार त्याला.
थंडीमध्ये फुलं जास्त नसतात असं कुणाला जेव्हा म्हणतात. हे बघा आताशा, हे बघा हे भा किडा बघा कसला तो. ह्या दोन चार कळ्याच आहेत, म्हणजे कमी आहेत, जास्त असं काय येत नाही चाफा. आता उन्हाळ्यामध्ये भरपूर फुलतो चाफा, इतका असतो ना बाप रे भरपूर.
डबलला पण भरपूर आले जास्त, डबल जास्त पण भरपूर आले,
कुठे कुठले डबल जास्वंद?
मोठी आली.
ती लालवाली कुठं आहे?
हा मला दिसतात काय, भरपूर काय
कळ्या आल्यात? हां, त्याला काय केलं काय? हां हां आल्यात आल्यात. हे बघा ह्या झाडाला ना कळ्याच आमच्या म्हणजे येतात आणि गळून जातात. आता हे बघा लाल रंगाची आहे ती जास्वंद. डबल डबल आहे ही, डबल. हे किती वर्ष झालं हे झाड आहे पण त्याला कळ्याच येत नव्हतं, पण आत्ता बघा आलेले आहेत. होईल वाटतं चांगलं आता ते. त्याला काय केलं होतं काय खत पाणी?
खत पाणी तर केलंय त्याला, राहत नाही गळते.
हम्म. कुठलं असणं कामच चालू आहे. ते पालवीचं सांग ना आंब्यांना, पालवीचं ते मागे बा आपण स्प्रे करताना दाखवलं आंब्यांना.
स्प्रे केला तो दवा असतो तो कीड येते ना, तीन दोन तीन किडी येतात त्या वेगळ्या वेगळ्या जातीच्या.
नाही ते स्प्रे कुठला केला ते मी विचारते.
त्यावरती नावं लिहिलं ते वाचायला लागणार त्याच्यावरती.
पण ते वेगवेगळ्या कंपनीचं असतं ना औषध ते.
घेऊन कंपनी आपल्याला घेऊ तशा कंपनीचे ब्रँड आहेत, चांगल्या ब्रँडेड कंपन्या पण येतात.
हां,
त्याच्यामध्ये हे असतं ते हे लोक काय आपल्या कमिशननुसार देतात हे लोक. त्याच्यात आपल्याला कमिशन जास्त असेल त्या त्या हिशोबाने देतात.
पण ते फक्त पाण्यामध्ये मिक्स करूनच आपण मारतो ना, बाकी दुसरं काय नाही.
पाण्यातच मिक्स करायचं असतं. साबण लिक्विड टाकलं ना त्यात चांगलं अजून बेस्ट.
लिक्विडवालं
लिक्विड म्हणजे शॅम्पू विम्पू टाकला की अजून चांगलं, त्याच्यामध्ये साबणाचं पाणी असेल ना तर अजून चांगलं.
साबणाचं पाणी घ्यायचं. आम्ही लोक प्लेन पाणी घेतच नाही, आम्ही साबणाचंच पाणी घेतो, कारण ते झाडांसाठी ना चांगलं असतं ना साबणाचं पाणी.
साबणाचं पाणी म्हणजे लिक्विड असलं ना शॅम्पू विम्पू तर ते कसं साबण आपला कसं आपल्या अंगाला मारला की चिकटून राहतो ना, धुवून जात नाही धुतल्याशिवाय साप.
हां हां हां
तो दवा त्याच पानावर राहतो ना, जास्त काळ राहतो, दीर्घकाळ
अच्छा. साबण म्हणजे असं भरपूर नको साबण, असं <laughs> लाईट पाहिजे, खूप असं जास्त नाही.
नाही नाही थोडं थोडंसं दोन चार थेंब, आता शॅम्पूचे दोन तीन चार थेंब टाकले तरी भरपूर झाले.
जास्त नाही घ्यायचं, कारण साबणामध्ये पण ॲसिड वगैरे असतं ना, झाड परत मरून जायचं.
नाही तर झाड मरून जाईल.
त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीचा बॅलन्स करून करायचं असतं.
त्या काय त्याच्या साबण साबण याच्यासाठी की तो लिक्विड चिकटून राहतो त्याला.
तुम्हाला मी एक ना गोष्ट दाखवते, ही बघा. आता हे वांग्याचं रोप आहे ना, तिथं काय कुठलं बियाणं पडलं काय माहीत नाही, मला पण नाही माहिती.
भोपळ्याचं बियाणं
आणि सगळं बघा रुजून आलेलं आहे भोपळ्याच्या बिया ना.
सगळा भोपळा आहे, सगळा भोपळा.
मी तेच विचार इथं टाकलं, मी तर नाही टाकलेलं बिया, मग काय पडल्या असतील काय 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 असं कळत नाही.
अरे इथे सुकट घातले ना त्या बिया उडतात तिकडे गेलेल्या त्या.
किती बघा रोपं आलेत भोपळ्याची. ते आता काय करायचं ते आम्हाला विचार पडलाय. रुजल्यात तर खरा, काय करायचं ते?
काय करणार त्यांना, राहू दे, एखाद दुसरी वाढेल ती वाढेल, बाकी काय
हां ना.
होणार.
आणि चांगल्या वाढत चालल्यात इतक्या तर त्या पावसात ना पण होत नाही एवढ्या स्पीडनी. मग कशा झाल्यात त्या, वातावरण त्यांना चांगलं मिळालं आहे, म्हणजे ऊन पाऊस असं मिक्स वातावरण मिळालं त्याच्यामुळे ते चांगलं झालेलं आहे.
आता म्हटलं आहेत ते राहू दे, आपल्याला पा हे भाजी करायला होईल ना, कोवळी पानं काढायची त्याची भाजी करायची. हां राहू दे राहू दे.
पानं बिनं मिक्स होतील ना आता, बारीक बारीक फळं लागली ना की ती काय जास्त होणार नाही.
हां हां हां
तशी झाले ना वेली की बारकी बारकी फळं झाली समजा हे करायची आणि झाली ती बारकीच फळं काढायची भाजीला.
हां नाही नाही पण ती पानं पण आहेत ना, ती आता काढून कशाला टाकायची ना आपल्याला भाजी.
काय एकत्र आहेत ना, एवढी आहेत ना, त्याच्यात ताकद त्यांना भेटणार नाही, त्यामुळे बारकी बारकीच फळं काढायची.
आता आहेत ते राहू दे, आपल्याला पालेभाजी करायची झाली ना ती पानं खुडून घ्यायची आणि त्याची करायची, मस्त लागते भोपळ्याच्या पानांची भाजी.
तेच छोटे छोटे मोठे ते
म्हणून मग आम्ही काढल्या पण नाही, म्हटलं राहू दे नंतर बघू म्हटलं. मग भाजीला झालं तरी खूप आहे. मस्त वारा सुटला, एकदम थंडगार वारा सुटलेला आहे, गार वाटतंय.
झालं वातावरण सगळं वाटोळं करतो वातावरण, वातावरण सगळं वाटोळं करतोय.
हां चला बाबा, बघा बसले चंगू मंगू लबाड. हे दिसतात तसे शरीफ नाही आहेत दोघंजणं, जाम लबाड आहेत ते दोघंजणं. आता त्याला बांधून ठेवलं त्याच्यामुळे आता शेरू पण गप्प झाला आहे. त्याला खुल्ला ठेवला असता ना तर हा पुरा घर आहे ना डोक्यावर घेतो शेरू.
काय पनीर भुर्जी ठीक आहे बघा.
पनीर भुर्जी बनवतोय.
तुमचा का बारका घेतला?
तो मिक्स होतो होतंय बरं, मला बरोबर जमतंय.
बारक्या चमच्याने जमतंय. आज कुणालचे बाबा रेसिपी करतायत, म्हणजे काल बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं पनीर बनवताना, तर ते कुणालसाठी पनीरची भुर्जी बनवतायत.
पनीर भुर्जी.
तर सकाळी मला म्हणाले की मी बनवतो, आता म्हटलं बनवा म्हणून. आणि मी आता हे वाटप काढायला घेतलंय, कांदे वगैरे जरा चिरते. ते बघा दोघं जण भुकायला लागले. वाटप संपलंय ना घरातलं. काय होय?
पनीर तेल सोडतं काय?
हा तेल सोडतं. हा
ओके.
त्याला तेल कधी पण कमी टाकायचं भाजीला.
अरे ते तेल सोडतं का ते विचारते, मग तेल सोडायला लागलं की बंद करायला लागेल गॅस. तसं
नाही घ्या ते झाकण ठेवून जरा दोन मिनिटं वाफ येऊ दे.
झाकण ठेवायची गरज नाही, बरोबर झाली.
वाफ ठेवायचे, सगळे मसाले जिरले पाहिजेत ना त्याच्यामध्ये
हा ते मी बघत केलंय बरोबर बरोबर.
पनीर टाकल्यानंतर. तर जेव्हा पण कधी कुणालच्या बाबांची इच्छा असते ना किचनमध्ये काही भाजी वगैरे करायची, तर ते करतात आवडीने. आज त्यांना असं खूप असं वाटत होतं की बनवावं म्हणून, तर त्यांनी विचारलं मी बनवू का, तर म्हटलं ठीक आहे बनवा म्हटलं. तर छान झाली होती पनीर भुर्जी. आता प भुर्जी करून झाल्यानंतर मी इथे आता फुलके बनवायला घेतलेत. खरं म्हटलं तर चपात्या करणार होती, पीठ तसंच मळलं होतं चपातीचंच. मग नंतर मला असं वाटलं की पनीरच्या भाजीसोबत फुलके एकदम चविष्ट लागतील, त्याच्यामुळे पटापट आता हे फुलके बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर वाघ्या शेरू यांना मी खायला दिलं आणि मग आम्ही सर्वांनी इथे नाश्ता करून घेतलेला आहे. आज माझं किचनचं काम जास्त होतं, म्हणजे कालपासूनच तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, म्हणजे कालच्या व्हिडिओत पण सांगितलं तुम्हाला की कसं एक्स्ट्रा काम सगळं आहे, जे आपण होतात ना महिन्याभराची तयारी किंवा आठवड्याभराची तयारी. काल दळण वगैरे सगळं काढून घेतलं होतं, नारळ वगैरे किसून ठेवला होता आणि आज मला काढायचं होतं वाटप.
तर कांदा खोबऱ्याचं वाटप जे मी आठ दिवसाचं काढून ठेवते, आयत्या वेळेस खूप बरं पडतं असं आपण वाटप म्हणजेच मसाले वगैरे आपण त्या मसाला म्हणतो आपण, काही जण ह्याला वाटप म्हणतात, काही वाटण म्हणतात. तर आमच्याकडे जास्त करून वाटप हा शब्द वापरला जातो. तर इथे बघा आता कांदा परत भरपूर असं लसूण आणि आलं तेलामध्ये घातले, चांगलं असं खरपूस लालसर असं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ओलं खोबरं आहे ना ते मी फ्रीजरमधनं सकाळीच काढून ठेवलं होतं. हे बघा असं किसून ठेवलं ना की आयत्या वेळेस असं पटकन उपयोगी पडतं, त्याच्यामुळेच ही पूर्वतयारी ना मी करून ठेवते. आणि खोबरं घेतलेलं आहे जवळजवळ पाऊण नारळ खोबरं घेतलेलं आहे. आणि कांदे अंदाजे मी सांगते तुम्हाला आठ ते नऊ मीडियम साईजचे कांदे होते. भरपूर असा लसूण घेतलेला आहे. लसूण मी जास्तच घालते वाटपामध्ये, म्हणजे चव आहे ना वाटणाची खूप छान येते. आता हा जो नारळ आहे म्हणजे ओलं खोबरं जे आहे ना ते चांगलं बघा खरपूस असा भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सगळं जे वाटण आहे ना ते थंड करत ठेवलं मी, तोपर्यंत म्हटलं दुसरं एक काम आपण आटपून घेऊया.
हा बघा पाऊस सुरू झाला. हे कसं वातावरण झालं आहे बघा. आणि इतकं थंड वातावरण आहे ना, म्हणजे थंड थंड वारेसुद्धा वाहत आहेत, गार वाटतं एकदम. हां, मगापासून पाऊस पडतो, म्हणजे मगाशी बारीक बारीक होता, आता हा जरा जोरात यायला सुरुवात झालेली आहे. सगळं बघा वातावरण थंडगार, थंडी ऊन पाऊस सगळं मिक्स वातावरण आहे. कसं व्हायचं? ओ चंटापंटा, ह्या चंटापंट्यांना आता घरात घ्यायला लागेल, कारण गार झाले ना वातावरण. चला घरात चला दोघांनी, पाठीमागं चला, चला वाघ्या शेरू, चला मागच्या बेडवर, चला घरात चला, पाऊस आला, चला तिकडे तिकडे पाठीमागे चला, बे बेडवर, पाठच्या बेडवर चला, चला. बेडवरच होता, आता गार आहे ना, चला बाहेर बाहेर बाहेर, इथं नाही बा, किचनमध्ये नाही, चला बाहेर, चला चला, पाऊस आला, चला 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 वाघ्या ये, चला, हा चला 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 चला, आई येते, चल चला चला. बांधते आता ह्यांना. आज आम्ही विचार केला होता की थोडंसं बागेतलं पण करूया जरा वातावरण चांगलं झाल्यानंतर, पण हे वातावरण असं आहे ते पाऊस थांबेल असं वाटत नाही आहे. सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे. आणि आता वाटप आहे ना थंड होतं ना, त्याच्यामुळे मी जरा थांबले, गार झालं का ते वाटप आहे ना वाटून घेते. आणि ही बघा चक्की, ती जरा साफ करायची. आणि हा बोका बघा कसा लोळायला लागलाय, आणि दुसरा बोका तो सरळ खाट्याच्या खाली गेला. ती मला राख उचलू दे, नाही तर भिजेल परत पावसामध्ये.
तर हे बघा आता वाटप आहे ना आपलं वाटून झालंय, भरपूर आहे बघा. आणि आत्ता मला लगेच उसळ पण बनवायची. तर ही बघा मटकी, ह्याची उसळ करायची. ह्यातले थोडेसे काय त्याला म्हणतात, मूग नव्हे मटकी, मी आता मूग म्हणणार होती. थोडीशी मटकी ना जरा मिक्सरमध्ये फिरून घेते जरा जाडसर.
आणि हे तर हे वाटप आपल्याला उपयोगी पडलं बघा. कढई ठेवले मी ते गरम करत. चला त्यात तेल वगैरे घालते. आणि आता सकाळी भाजी केली ना पनीरची भुर्जी, तीच कढई आहे, त्यातच पटकन बनवून घेते. तर वाटण बघा इथे वाटून झालं आणि त्याच्यानंतर इथे मटकीची उसळ आता फोडणी घालायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे सेम रेसिपी, असं फार फारसं असं काही वेगळं करायचं नाही आहे. तेलामध्ये बघा जिरं टाकलेलं आहे, कांदा, आलं, लसूण, कढीपत्ता घातला आहे आणि चांगलं असं परतून घेतलं, टोमॅटो टाकला आणि सगळे मसाले, तिखट मसाला, हळद, परत गरम मसाला, धणे जिरे पूड आणि वाटलेलं वाटण ते आपले दोन ते तीन चमचे आपल्या अंदाजाने घालायचं. आणि त्याच्यानंतर मटकी घालून चांगलं असं मिक्स करून घेतलं, पाणी घातलं आणि त्याच्यानंतर थोडीशी मटकी ना मिक्सरमध्ये बघा मी म्हणाले तुम्हाला की वाटून घेणार आहे, तर अशा प्रकारे थोडीशी वाटून घेतली ना की आपली जी उसळ असते ना ती छान अशी घट्ट होते आणि चवीला पण एकदम छान लागते असं. आता ही कच्ची होती म्हणून ठीक आहे, आपण शिजवून जरी घेतली ना तरी पण थोडीशी वाटून घ्यायची, आपली उसळ ना एकदम भारी बनते. तर आता गरजेप्रमाणे बघा पाणीवर त्यात घालणार, चवीप्रमाणे मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि एक उकळी आल्यानंतर स्लो गॅसवरती आता ही मी शिजत ठेवणार आहे. आणि त्याच्यासोबत फक्त मी आता भात करणार होते, कारण सकाळच्या वेळेस फुलके वगैरे बघा सगळ्यांनी खाल्ले होते, त्याच्यामुळे दुपारी म्हटलं जास्त कोण जेवणार नाही. आणि ही दोन वेळची उसळ मी एकदम बनवून ठेवलेली आहे. आता मी थोडंसं बोलते म्हणजे घरातल्या कामाविषयी. म्हणजे सध्या माझं सगळं लक्ष किचनचं काम आणि हॉल वगैरे क्लिनिंग करायचं. म्हणजे दिवाळीमध्ये साफसफाई केलेली नाही असं नाही, पण तरी पण कुठेतरी एक सात आठ दिवस निघून गेलेले आहेत आणि आता पुन्हा घरामध्ये धूळ वगैरे जमायला सुरुवात झालेली आहे. तर मग मी असा विचार केला की आता बाहेर बघा पाऊस चालूच आहे, तर थोडं थोडं करून म्हणजे एक प्रकारे आपण समजूया की आपल्याकडे दिवाळी पुन्हा आलेली आहे, कारण यावर्षीचा फराळ वगैरे अजून माझं सगळं करायचं बाकी आहे, तर ते सगळं माझं चाललं आहे. थोडंसं क्लिनिंग पण मी अधूनमधून ना करायला घेतेच आहे. तर आता इथे एकीकडे उसळ शिजत ठेवली, भात लावून घेतला कुकरमध्ये आणि त्याच्यानंतर हे जे किचनचे कपडे वगैरे ना खूप असे चिकट चिकट झाले होते, साबण लावून ते स्वच्छ करून घेतले. त्याच्यानंतर माझं मी सगळं आवरून घेतलं होतं. आता मी घेतलं आहे कपाट आवरायला. कपडे सगळे अस्ताव्यस्त झालेले आहेत, म्हणजे एक कपडा काढायला गेले ना की दहा कपडे खाली पडतात, असं सगळं झालेलं आहे. आणि थोडंसं म्हटलं जरा व्यवस्थित करून घेते ना, ज्या वस्तू वापरत नाही त्या सगळ्या काढून टाकते. हे बघा, ही पर्स मिळाली, साईडला करते. कुठे काय ठेवलं आहे ह्याचं काय हेच नाही, भानच नाही. साड्या देवा. सध्या बघा आता पाऊस पुन्हा आमच्याकडे चालू झालेला आहे, त्याच्यामुळे माझं जितकं पण सगळं लक्ष आहे ना ते मी किचन हॉल याच्याकडे घातलेलं आहे. म्हणजे हा जो टाईम आहे ना मिळालेला, म्हणजे बागेत तर बघा सध्या काम करू शकत नाही पावसामुळे, तर जो काही वेळ मिळाला आहे ते सगळं घरातलं जे काही राहिलेलं काम आहे ना ते म्हटलं करून घ्या घ्यायचं. तर हे कपाट पण माझं ना साफ करायचं राहिलं होतं, दिवाळीमध्ये नव्हतं साफ केलेलं, त्याच्यामुळे म्हटलं आज काय पण करून म्हटलं हे साफ करायचं, कारण खूपच कपडे सगळे अस्ताव्यस्त झाले होते. एक कपडा खेचला की त्यासोबत दहा कपडे खाली पडत होते. आणि घरामध्ये बघा एका हातात असेल तर काय वाटत नाही, आता घरामध्ये दोन जेंट्स मंडळी आहेत, जे घ्यायचं कुठे पण ठेवायचं कुठे पण, असा सगळा प्रकार असतो. वर खाली सगळीकडे मिक्स असे कपडे. तर हे कपाट मला आवरायला की नाही दोन तास गेले. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.